कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक चोवीस मधून रमेश म्हात्रे, विश्वनाथ राणे, वृषाली जोशी हे शिवसेनेचे तीन नगरसेवक उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. यामुळे त्यांच्या समवेत प्रभागात उभ्या असलेल्या भाजपच्या ज्योती पाटील या देखील विजयी झाल्या आहेत. त्यामुळे कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत शिवसेनेने आपले खाते उघडले आहे. कल्याण डोंबिवलीत महायुतीचा शतप्रतिशत महापौर बसणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. तर येत्या दोन दिवसात इतरही काही प्रभागात शिवसेनेचे काही उमेदवार बिनविरोध निवडून येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चोवीस मधील निवडणूक निकालांनी स्थानिक राजकारणात शिवसेनेचे स्थान अधिक भक्कम केले आहे. या प्रभागात शिवसेनेचे तीन उमेदवार बिनविरोध निवडून आले असून भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार विजयी झाला आहे. तीनही जागांवर प्रतिस्पर्धी उमेदवारांनी माघार घेतल्याने शिवसेनेला मिळालेला हा तिहेरी बिनविरोध विजय पक्षाच्या संघटनात्मक ताकदीचा आणि शिवसेनेवर असलेल्या जनतेच्या विश्वासाचा विजय असल्याचं बोललं जात आहे. तर या तीनही नगरसेवकांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडून अभिनंदन करण्यात येत आहे. शिवसेनेकडून प्रभागातील गटबाजी आटोक्यात ठेवत स्थानिक पातळीवरील समन्वय, संवाद आणि संघटन शक्ती या घटकांचा या निकालात महत्त्वाचा वाटा असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या तीनही जागांवर शिवसेनेचा बिनविरोध विजय म्हणजे या भागातील सत्तेचं समीकरण मोठ्या प्रमाणात शिवसेनेच्या बाजूने झुकल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. निकाल जाहीर होताच पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून हा विजय शिवसेनेसाठी केवळ निवडणुकीतील यश नसून आगामी महापालिका राजकारणात आत्मविश्वास मिळवून देणारा निर्णायक टप्पा ठरणार आहे.
गेली पंचवीस वर्षे या ठिकाणी आम्ही कामं करत आहोत. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि आमचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांनी कामाचा धडाका अजूनही थांबवलेला नाही आणि कल्याण डोंबिवली आणि त्यांच्या मतदारसंघाचा पूर्ण कायापालट केलेले खासदार जे कामाच्या विकास कामांनी झपाटलेले आहेत, त्यांची सर्व एक कृपा आहे आणि आमचे मतदार, आमचे कार्यकर्ते आणि आमची सर्वांची एकता यामुळे आम्ही या ठिकाणी बिनविरोध निवडून येण्यासाठी पात्र ठरलो आणि त्यामुळे मी सर्व मतदारांना, माझ्या कार्यकर्त्यांना, हितचिंतकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि जी वरून आम्हाला आधार मिळाला पूर्वीपासून कोणत्याही कामाचा, आज कोरोनापासून कोणत्याही प्रकारे आम्ही सभागृहात नव्हतो, कोणीही नव्हतं, तरीसुद्धा आत्तापर्यंत आमची कालू कामं आजही चालू आहेत. याचं कारण आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत, त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची, आम्ही नगरपालिकेत नगरसेवक नाही आहोत आणि वार्डातली कामं थांबलेली आहेत, हे आत्तापर्यंत झालेलं नाही आणि मोठमोठी कामं त्यांच्यामुळे झाली आणि म्हणूनच आज आम्ही या ठिकाणी उंच मानेने असं सांगू शकतो का आम्हाला जनतेने असा कॉल दिला आहे की तुम्हाला निवडणूक लढण्याची गरजच नाही.
तुम्ही बिनविरोध निवडूनच आलेले आहात आणि ते साबित सुद्धा झालेलं आहे. त्याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
नाही, आज महायुतीचं पॅनल क्रमांक चोवीस बिनविरोध निवड झालेली आहे. त्याच्यामागे मी आज सन्माननीय माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे खासदार लोकप्रिय आणि या भागाचे तरुण तडफदार कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे, या भागाचे आमदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या सर्वांच्या आशीर्वाद लाभल्यामुळेच हे सगळं आज घडत आहे. आणि महायुतीच्या माध्यमातून जी कामं होत आहेत कल्याण डोंबिवलीमध्ये, त्याच्याचमुळे आज नागरिकांचा आणि इतर सर्वांचा विश्वास झालेला आहे. मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आज माझे सर्व तीनही सहकारी म्हणजे माजी सभापती स्थायी समिती सन्माननीय रमेशजी म्हात्रे, आमची सभागृहातील सहकारी वृषालीताई जोशी आणि अजून या आमच्याबरोबर भाजपाच्या नवीन सदस्या निवडून आलेल्या आहेत त्या ज्योती पवन पाटील, हे सगळे आम्ही भविष्यात लोकांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला, आम्ही पुढील पाच वर्ष चांगल्या प्रकारे या भागात कामं करू आणि लोकांनी जो आमच्यावर आतापर्यंत विश्वास दाखवला तो आम्ही अधिक दृढ करू. त्याचबरोबर मी आज माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, ज्यांच्या जीवावर आज आम्ही राजकारण करतो, आमच्या पाठीशी असतात, त्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या पॅनलमध्ये चोवीस मधल्या सगळ्या नागरिकांनाही मी धन्यवाद देतो आणि त्यांच्या आशीर्वाद आशीर्वादाचमुळे आज आम्ही वीस पंचवीस वर्ष या भागात प्रतिनिधित्व करत आहोत. त्यांनाही एकदा मी मनापासून धन्यवाद देतो आणि आमच्या सगळ्या वरिष्ठांना धन्यवाद देतो. हा आज महायुतीचा फार मोठा विजय आहे, त्यात करून शिवसेनेचे आज तीन बिनविरोध या ठिकाणी होत आहे, तर या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच लाडके आमचे खासदार संसद रत्न डॉक्टर श्रीकांतजी एकनाथ शिंदे साहेब, तसेच इकडचे स्थानिक नगरसेवक रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, राजेश मोरे साहेब असतील, यांच्या सर्वांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला, या विश्वासामुळे आज मला ही संधी मिळाली इथे. आणि माझे प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक रणजितजी रामदास जोशी आणि आमचे सर्व सहकारी कार्यकर्ते, या जनतेने मला पुन्हा एकदा महानगरपालिकेमध्ये जाण्याची संधी दिली आणि या संधीचं मी नक्कच नक्कीच सोनं करीन. आणि मी पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचा विजय झालेला आहे, हिंदुत्ववादी विचारांचा विजय झालेला आहे. सगळे श्रेय मी रविदादांना देईन. मला त्यांनी उमेदवारी दिली, माझ्यावर विश्वास दाखवून ज्यांनी ती उमेदवारी दिली, तर मी रविदादांची खूप खूप आभारी आहे. आता आम्ही चौघजण मिळून एक पूर्ण काम करू महायुतीचा. महायुतीचा विजय झालेला आहे.